नमस्कार मित्रहो, Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रो, आजच्या विडिओतून जाणून घेणार आहोत नागपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले takalghat येथील viktu baba यांच्या मंदिर स्थळाबाबत संपूर्ण माहिती. मित्रो, takalghat येथील viktu baba मंदिर हे नागपूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध स्थळ असून येथील मंदिरास भेट देण्याकरिता वर्षभर भक्तमंडळींची मांदियाळी असते. तसेच येथील मंदिराचे सुंदर व आकर्षक रचना बांधकाम असलेले मंदिर बघण्यासाठी बरेच पर्यटक सुद्धा या स्थळाला भेट देत असतात. तर मित्रो, या व्हिडिओतील viktu baba मंदिर स्थळाबाबत संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, नागपूर जिल्ह्यात प्रसिद्ध मंदिर स्थळ म्हणून ओळखले जाणारे takalghat येथील viktu baba यांचे मंदिरास वर्षभर महाराष्ट्रातील अनेक भागातील भक्तमंडळी व पर्यटक या मंदिर परिसरास भेट देत असतात. takalghat या गावात पोहोचताच प्रथम आपल्याला या मंदिर परिसरात विविध वस्तू विक्रीचे बरेच स्टॉल्स दिसून येईल. मंदिराच्या दर्शनी भागात पोहोचल्यावर आपल्याला या मंदिराचे भव्य व सुंदर दृश्य दिसून येईल. सदर स्थळावरील मंदिराची रचना आकर्षक डिझाईनची असून मंदिर परिसरात छोटे उद्यानही असल्यामुळे येथे दर्शनाकरिता येणारे बरेच लोक येथील परिसरात विश्रांती करीत असताना दिसून येतात. मंदिराचे बाह्य दर्शनी भाग प्रेक्षणीय असून मंदिर परिसरात प्रवेश करण्यासाठी येथे दोन प्रवेशद्वार आहेत. मंदिर परिसरातील आतील भाग प्रशस्त असून viktu baba यांची मूर्ती स्थापन केलेल्या मंदिराची रचना सुंदर व आकर्षक आहे. viktu baba यांच्या मूर्तीसमोरील भागात बरेच भक्तमंडळी येथील परिसरात बसतात व मूर्तीचे दर्शन घेतात. मंदिरासमोरील परिसरात येथे विविध वस्तू विक्रीचे तसेच पूजेचे साहित्याचे बरेच स्टॉल्स येथे उपलब्ध असून येथील स्टॉलवरून पूजेचे साहित्य खरेदी करीत viktu baba यांच्या मूर्तीसमोर पूजेचे साहित्य अर्पण केल्या जात असते. मंदिराच्या समोरील रस्त्यापलीकडे viktu baba ट्रस्टद्वारे येथील विस्तृत जागेत भोजन कक्ष, गार्डन व येथील परिसरात पूजा अर्पण स्थळ निर्माण केले गेले आहे. मित्रो, येथील भोजन कक्ष हे फार प्रशस्त असून येथे जेवणासाठीची बसण्याची व्यवस्था व भोजन वितरण व्यवस्था उत्तम प्रकारची आहे. येथील पूजा अर्पण स्थळाजवळ बरेच भक्त मंडळी पूजेचे साहित्यातील नारळ येथील भागात फोडून हा प्रसाद परिसरातील लोकात वितरित केला जात असतो.
मित्रो, takalghat येथील मंदिर परिसरात बरेच भक्त मंडळी स्वयंपाकाचे आयोजनही करीत असतात व स्वयंपाक करण्याकरिता मंदिराच्या अगदी बाजूलाच येथे एक विस्तृत जागा असून येथील परिसरात येथे होत असलेला पानग्याचा स्वयंपाक फार प्रसिद्ध आहे. येथील मंदिरास भेट देणाऱ्या लोकांच्या विश्रांतीकरिता रूम सुद्धा येथील परिसरात उपलब्ध आहेत. तर मित्रो, takalghat येथील स्वयंपाक बनविण्याच्या स्थळी काही भागात थोडे वृक्ष आहेत व वृक्षाच्या सावलीत येथे स्वयंपाक बनविला जातो. takalghat येथील viktubaba मंदिरास भक्तमंडळी वर्षभर भेट देत असतात. तसेच या मंदिराची सुंदर व आकर्षक रचना बघण्यासाठी व येथील परिसरातील दृश्य बघण्यासाठी बरेच पर्यटक सुद्धा येथील स्थळास भेट देत असतात. तर मित्रहो, takalghat येथील मंदिर परिसर व स्थळाबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली गेली आहे. तर मित्रो, takalghat येथील मंदिर स्थळापर्यंत पोहोचायचे कसे याबाबतही माहिती जाणून घेऊया. मित्रो, takalghat येथे यायचे झाल्यास नागपूर जिल्ह्यातील बुट्टीबोरी हे जवळचे स्थान असून येथून takalghat करिता बरेच वाहन उपलब्ध असतात. नागपूरपासून takalghat रस्ते मार्गाने 33 किलोमीटर तर वर्धापासून 49 किलोमीटर तसेच हिंगणघाटपासून 57 किलोमीटर अंतरावर आहे. लोहमार्गाने यायचे झाल्यास नागपूर हे जवळचे रेल्वे स्टेशन असून नागपूरपर्यंत बऱ्याच ट्रेन्स उपलब्ध आहेत. तर मित्रो, या व्हिडिओतील संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व या व्हिडिओतील माहिती इतर मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.